आज आहे ना आमच्यासाठी खूप स्पेशल दिवस आहे, कारण आज माझ्या ननंदबाईचं ढवळा जेवण आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते माझा लुक, तर तुम्ही बघू शकता की कसे दिसते मी ते, आणि खूप भारी दिसते मला माहिती आहे. कमेंट करा. तर आम्ही ना इथं हॉटेल बुक केलेलं आहे, तर हॉटेलमध्येच इथं ढवळा जेवण ठेवलेलं आहे, म्हणजेच बेबी शॉवर. तर आतमध्ये जाऊन आता बघूया. इथं बघा पप्पा बसलेले आहेत. तर आजचा दीदीचा लुक कसा असणार आहे हे तुम्हाला दाखवते की त्या एवढ्या सुंदर दिसू राहिल्या ना की त्यांना सगळ्यांची नजर लागत. आणि खूप सारे आमचे पाहुणे वगैरे पण आलेले आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवते. अ कुठे चालले तुम्ही?
चल ना, लेट झालंय. बघ टॅग पण लावला मी.
बघितलं का, मामाचा टॅग लगेच लावून घेतला, माझा टॅग नाही आणला.
मी मामा मामीचा टॅग आणलाय, आतमध्ये ठेवलाय.
चला आतमध्ये आता तुम्हाला दाखवते. चला हे बघा, इथं सगळी मंडळी बसलेली आहे. आणि
इकडे
हम्म माझं टॅग कुठे आहे? मामीचं मामा डबल आहे का?
टॅग तिथेच ठेवलं तुझं. हा मामा डबल.
अच्छा, मी वहिनी नाही, मी बाळाची मामी होणार आहे. हे बघा, हा असं त्यांचा लुक आहे आणि खूपच भारी दिसू राहिल्यात त्या.
हे बघ तुला आणलं, चल. हे काय आहे? मी मामी
मामीचं टॅग, मामीचं टॅग भेटलं मला आणि इकडं मामाचं.
ते मामा मामी
हा, पहा समोर इकडे स्माईल माझ्याकडं पहा इकडं.
व्हिडिओ चालू ना? असं थोडं
झालंय झालंय.
झालं, चला.
आम्ही दोघींनी आहे ना ठरवलेलं आहे की आम्हाला दोघींना पण आहे ना मिळून एक डान्स करायचा आहे. तर आता बघू कसा होतोय ते. आणि आमची आहे ना काहीच म्हणजे काहीच प्रॅक्टिस नाही झालेली.
काहीच तयारी नाहीये, फक्त पाच मिनिटात तो आम्ही डान्स बसवलेला आहे.
पाच मिनिटं फक्त आम्ही ते गाणं ऐकलं जस्ट.
तेवढ्या हुशार आहेत आम्ही.
आता बघू हुशार आहे का नाही ते पब्लिक ठरवून की कसा डान्स केलाय ते बघून.
स्टेप लक्षात ठेवल्यात. टाइमवर काय होईल सांगता येत नाही.
हा, कमेंट मध्ये. आणि जास्त म्हणजे ना लोक बघितल्यावरच गडबडतात, ते प्रॉब्लेम होतो.
हम्म ते काय होईल. गणी.
तर इथं माझ्या सासूबाई नजर काढून राहिल्या दीदीची.
तर लवकरच आमच्या दोघींचा आहे ना डान्स आता सुरू होणार आहे. काय वाटतंय तुम्हाला, कसा होईल?
डान्स तर चांगला होईल I hope, पण आता पिल्लू माझ्याशिवाय राहत नाहीये, काय करतो आता बघू.
हा, मेन म्हणजे हिचा प्रॉब्लेम आहे. हिने जर मम्मीला बघितलं की लगेच रडायची चालू होती.
हो ना, माझ्याशिवाय राहतच नाहीये ती.
ए, डुकू.
ती आली आता झोपेला, त्यामुळे राहत नाहीये.
आता बघितलं का तिची टकली केलेली आहे. <laughs> पहिले तिचे केस किती भारी होते.
झोपेला आलाय माझे बाबू. म्हणजे माझी बाई.
आता आहे ना तुम्ही दोघं पण डोळे बंद करा, मी हे फिरवते आणि मग तुम्हाला एक चूज करायचे त्याच्यामधून की मुलगा होणार की मुलगी.
काय बघायचं?
या आता इकडे
कोणतं हे नाही नाही हे वाला, हे वाला का? एकदम लॉक किया जाए, एकदम लॉक.
बघा बर का. <laughs> चला खोला.
जिलेबी पाहिजे.
यांना जिलेबी पाहिजे. पेढा आला पेढा, म्हणजे पेढाच
मी खाऊन घेतो पहिलं.
स्वतःच खाऊन घेतलं.
ये सपनों का संसार संवरने वाला है, सुना है आसमां से।
एक नन्हा सा मेहमान आने वाला है।
तर कसं वाटलं तुम्हाला आमचा डान्स हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि मला तर वाटते की मी बऱ्याच स्टेप विसरले होते आणि खरंच विसरले होते, ते कशा तरी करून आहे ना मी कव्हर केल्या. आणि समोर एवढे लोक म्हणल्यावर खूप ऑकवर्ड वाटतं. तर इथं आहे ना दीदीने बसायला पाहिजे, पण इथं झोक्यावर मीच बसले आणि मस्तपैकी झोका खेळत बसले. खूप मजा येऊ राहिली. डेकोरेशन तर खूपच छान झालेलं आहे. It's a girl or it's a boy, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा की मुलगा होईल की मुलगी. असं तर आता पेढाच निघलेला आहे, आता बघू काय होतंय म्हणून. आणि त्याचा पण ब्लॉग पुढं नक्कीच येणार आहे, अं, जेव्हा आपण हॉस्पिटलला नेतो ना दीदीला त्यावेळेस. तर इथं नाचून नाचून मला खूपच भूक लागली. आता मी जेवायला घेतले, तुम्हाला पण मेन्यू दाखवते काय आहे ते. तर अं, हे बघा, हे मी मेन्यू घेतला इथं आणि हा शिरा तर ना खूपच मस्त आहे.
काय झालं अख्खा दिवस तर सांगा आता.
हं? माझं तर जेवण झालंय, आता मी यांच्यासाठी ताट आणलंय आणि हे आता जेवू राहिले. कसं वाटलं तुम्हाला जेवण?
जेवण मस्त आहे. या जेवायला सगळे.
मी काय केलंय माहितीये का, माझ्या ताटात त्यांना वाढून आणलंय. का सांगा बरं?
शिकट बायको, शिकट बायको. चारशे रुपयाला प्लेट आहे, प्लेटवर जेवण आहे तर चारशे वाचल.
ते आम्ही हॅक केलं त्याच्यासाठी, म्हणजे आमचे चारशे रुपये वाचले टोटल. कसा वाटला कार्यक्रम?
एकदम भारी. हा, चालेल.
जेवण कसं होतं,
एकदम सुंदर.
आवडलं का?
हो, छान कार्यक्रम झाला.
आता यांना दोघांना विचारू कसं वाटतंय यांना.
जेव राहिल्यात. भूक लागली का?
सगळ्यात शेवटी भूक लागली. असे आहेत, सगळ्यात आधी खाऊन बसले आणि मला विचारलं पण नाही. असं असतंय, सगळ्यात शेवटी जेवण असतं.
<laughs> मग कार्यक्रम म्हणल्यावर ज्याचा कार्यक्रम त्यांना सहन करावा लागतो.
लय सहन करावं लागतं. हे आधी खाऊन बसले,
परत खाऊ राहिलेत
फॉर्मॅलिटी चालली.
आणि आता हे आता इकडे येऊन बसलेत. कुठं लावली मला काहीच कळत नाहीये आणि हे मला फिरवू राहिले तिकडून ते तिकडं. अहो गाडी कुठे आहे आपली?
इकडे लावली.
तिकडं गाडी आहे आणि आता का काढायची कशी आहे
हो या बरं. हो एक मिनिट.
बाई? सगळं इथं पॅक झालंय पूर्ण. हे एवढ्याशा जागेवरून एवढा माझा लेहंगा घेऊन आता चलायची बारी आली मला. आणि खाली सगळं ओललंय, एवढा पाऊस झालाय. आणि इथे हे सगळे उभे आहेत. अर्धे लोक गेलेत घरी आणि अर्धे इथेच आहेत. एवढी चिडचिड झाली ना खाली, आणि अशी चिडचिड असली मला तर खूपच राग येतो. कशी काढायची गाडी?
हॅलो.
यांना तर नुसतं फोन सकाळपासून हे अजिबात फ्री नाही आहेत.
हा या.
ना घरी जाऊन आता मी आहे ना खूपच भांडण करणार आहे, कारण हे मला एकदा पण म्हणले नाही की तू छान दिसू राहिली म्हणून. दाखवते घरी गेल्यावर. बघितलं का, घरी आल्यावर हा राडा होतो. आणि ही तिथे एवढ्या वेळची किती बसती.
मेकअप करायला चार तास, काढायला अर्धा तास, आणि त्याच्यानंतर भूत होऊन बसायचं. होय, किती लावलं हे, किती हे बघितलं का?
अहो ते तर सोडा, एवढे पैसे घालून ते पुसायचं म्हणलं ना त्याचं लय टेन्शन येतं.
हे तर खरं म्हणले बाई.
घालायचे पैसे आणि मग ते याच्यात घालायचे पाण्यात,
पुसूच नका मग, रातभर ठेवा वहिनी.
पण स्किन खराब होईल ना ते पण बघावं लागत.
मला तर एवढा कंटाळा आलाय बाई कार्यक्रमामध्ये.
कुठं कुठं पिना घातल्यात हेच कळा नाही.
हा ना, पूर्ण असं
मरणाच्या टोचू राहिल्यात. मग तर डोकं आताशी शांत झालंय,
ते पण इथं लय दुखतं असं बन काढलं ना एवढं दुखतं डोकं की बास.
सगळं दुखू राहिलं.
नुसतं पिनास पिना निघू राहिलं. डझन भर आपल्याला जमा झालाय असेच.
पण वहिनी, तुम्ही डान्स लय भारी केला हा.
चांगला होता का?
हा, अर्ध्या तासात
पण मला आहे ना
मेकअप केला ना, पण मेकअप केला ना असंच असतंय.
प्रॅक्टिस, अर्ध्या तासात.
बायकांना मेकअप करायचं पण असतो, आवडतं तर लई. गमेला भर मेकअप करायचं असतं.
हाऊस लय
किती गमेला भर,
थापायचा, पुट्टी म्हणते ते
पुट्टीभर. आजू म्हणत असतो यांना पुट्टी भरती पुट्टी.
पुट्टी.
सगळ्यांचे नवरे असं म्हणतात बायकांना.
ते एक इथून पॅच पडला का ते असं काळं गोरं दिसतं ना, लय विचित्र वाटतं.
पण जरा छान झाला कार्यक्रम, मस्त झाला आणि खूप म- मजा आली.
हा
आणि तुम्ही कमेंट करून सांगा मला मुलगी होणार का मुलगी का मुलगी होणार का मुलगा, आणि मी कशी दिसत होते हे पण सांगा.
मुलगा.
कार्यक्रम कसा वाटला कमेंट करून नक्की यात तुमचं प्रेम देत जा. आणि राहिला तुमच्या प्रश्नांचा विषय, ते आम्ही लवकरच तुम्हाला देऊ.
भेटूया न्यू ब्लॉग मध्ये. Bye bye.